नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये तीस दिवसाच्या दरम्यान प्लॉटमध्ये झिरो बावन्न चौतीस हे एकरी दहा किलो सोडले होते. तर आपण झिरो बावन्न चौतीस हे फुलातलं रूपांतर फळात होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात उपयुक्त हे ठरते. ही ग्रेड आपल्याला मार्केटमध्ये अनेक कंपन्यामध्ये उपलब्ध भेटते. आपण महाधन कंपनीत झिरो बावन्न चौतीस हे आपल्या टोमॅटो पिकासाठी एकरी दहा किलो सोडलं होतं आपल्या टॉ टोमॅटो प्लॉटसाठी. तर आपल्याला त्या झिरो बावन्न चौतीसचे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपल्याला टोमॅटो प्ल पिकाची सेटिंग झालेली दिसून येते. फळाची सेटिंग खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून आली. बघू बघू शकता, हा बेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. झिरो बावन्न चौतीस ही खूप महत्त्वाची ग्रेड आपण योग्य टायमिंग सोडली, त्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट पण आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये दिसून आले.